सत्तेच्या जोरावर लोकहिताची कामे करण्यापेक्षा लोकशाही संपवून जनतेचे अधिकारच काढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे परिवर्तनाशिवाय पर्याय नाही हे ओळखून समाजवादी अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी, प्रलंबित सर्व प्रश्न सोडविण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केले. येथील मधुबन सोसायटीत झालेल्या सभेत ते बोलत होते. बावचकर म्हणाले, गेल्या पंधरा वर्षात शेट्टी आणि माने यांनी देशाचे धोरण ठरविण्यासाठी, जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी संसदेत कधीच आवाज उठवला नाही. परिणामी जनतेला महागाई, बेरोजगारीसारख्या गंभीर प्रश्नांना तोंड द्यावे लागत आहे. शेतकरी, कामगार, कष्टकरी आणि सर्वसामान्य जनताही सरकारच्या धोरणामुळे नाराज आहे. शहराचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असणाऱ्या उद्योग व्यवसायावर हजारो कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो. मात्र हा व्यवसाय अडचणीत असला तरी या उद्योगाकडे सरकारचे दुर्लक्ष आहे. एकूणच हे सरकार जनतेच्या हिताचे नव्हते तर भांडवलदारांचे असून बहुमताच्या जोरावर लोकशाही संपुष्टात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. मात्र मतदारांनी आपल्या मताचा अधिकाराचा वापर करून हा प्रयत्न हाणून पाडून परिवर्तन घडविण्याचे आवाहन केले. सदा मलाबादे यांनी भाजपने दिलेले एकही आश्वासन पूर्ण केले नाही. केवळ जनतेची दिशाभूल केली जात असल्याने परिवर्तनाची चळवळ बळकट करण्याचे आवाहन केले. यावेळी मदन कारंडे, राजू आलासे, योगेश कांबळे, आलम मोमीन पाटील, अत्तार सर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आणि टिकलं न टिकलं तर अर्धा तासात ते पाणी निघून जाते. तीनशे पासष्ट दिवसाला आपण अर्धा इंची कनेक्शन घेतलं तर आपण अठराशे रुपये पाणीपट्टी भरतो. महिला भगिनींना याचा जास्त अनुभव आहे आणि जास्त सगळ्यात त्रास कुणाला होत असेल तर तो महिला भगिनींना होतो. परंतु तीनशे पासष्ट दिवसाची पाणीपट्टी भरून सुद्धा आपल्याला पाणी येते ते केवळ ऐंशी ते एकशे दहा दिवस पाणी येतं. म्हणजे तीनशे पासष्ट दिवसाचे पैसे भरायचे आणि ऐंशी दिवसाचं पाणी आपण घ्यायचं, अशा पद्धतीचा महानगरपालिकेचा कारभार या ठिकाणी चालू आहे. पण या ह्याच्यामध्ये सुधारणा व्हावी, पाणी रोजच्या रोज यावं, दिवाबत्ती निर्माण व्हावी, पाय रस्ते चांगले असावेत, रस्ते रोज साफसफाई व्हावी, रस्त्याच्या रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या गटारांची साफसफाई व्हावी, हे जे काम महानगरपालिकेनं करणं आवश्यक आहे ते महानगरपालिका करत नाही. महानगरपालिकेमध्ये विद्यमानांच्या खासदारांच्या नेतृत्वाखाली जमलेली टोळी केवळ आणि केवळ पैसे मिळवायचा धंदा त्या ठिकाणी करत आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या खिशातनं भरलेल्या कराचे पैसे हे आज नेमकं कुठं चाललेत याचा तपास आज घेण्याची गरज आहे. यासारखे अनेक प्रश्न आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आपण गेल्या दहा वर्षातला नरेंद्र मोदींचा कारभार या ठिकाणी बघतोय. स्थानिक प्रश्न जसे महत्वाचे आहेत तसंच देशाच्या पातळीवर ज्या पद्धतीने आपल्याला नरेंद्र मोदींनी चौदा साली सांगितलं त्या पद्धतीनं कोणतंही काम केलं नाही.
गेल्या दहा वर्षामध्ये खोटं बोलणारा सगळ्यात पंतप्रधान गेल्या शहात्तर वर्षातला कुठला असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. हा एवढं रेकॉर्ड मात्र त्या ठिकाणी झालं आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. दोन कोटी लोकांना नोकऱ्या देतो म्हटले, एकाला सुद्धा नोकरी त्या ठिकाणी लागली नाही. आपल्याला भ्रष्टाचार संपवतो म्हटले, भ्रष्टाचार डबल पटीने त्या ठिकाणी वाढत गेला. शिक्षण व्यवस्था सगळ्यांच्यासाठी करतो म्हटले, आज भांडवलदारांची मुलं फक्त शिक्षण घेणार आणि गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाच्या व्यवस्थेवर सुद्धा अठरा टक्के त्या ठिकाणी जीएसटी लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. आणि यासारखे अनेक प्रश्न आहेत. महागाई किती प्रमाणात वाढली, आता मलाबाद यांनी सांगितलं. दोन हजार चौदा साली आपण गॅस चारशे रुपयाने घेत होतो, मधल्या काळामध्ये अकराशे वीस रुपयावर गॅस गेला. आज निवडणूक आहे म्हणताना गेल्या महिन्याभरामध्ये दोनशे रुपयानं कमी झाला. पेट्रोल चौसष्ट रुपयाचं होतं दोन हजार चौदा साली, एकशे अकरा रुपयावर गेलं. डिझेल चोपन्न रुपयाला होतं, डिझेल आज त्र्याण्णव रुपयावर गेलं. आणि पेट्रोल, डिझेल आणि गॅस याची दरवाढ झाली की याचा सगळ्यात मोठा फटका हा बसतो तो सामान्य माणसाला बसतो, हातावरचं पोट असणाऱ्या माणसाला बसतो, माता भगिनींना बसतो. आणि मग हे नेमकं कुणासाठी चाललंय, याच्यातनं मिळणारा पैसा हा कुणाच्या खिशात चाललाय हे जर बघितलं तर अंबानी आणि अदानीचे खिसे भरण्याशिवाय नरेंद्र मोदींनी कुठलंही दुसरं काम त्या ठिकाणी केलं नाही. जाहीरनामा दिला, मग तो काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा असेल, शरद पवार गटाचा जाहीरनामा असेल. स्वातंत्र्य मिळवताना आपण काही ठरवलं होतं ब्रिटिशांना हाकलून देताना की आमच्या